कुठलंही काम न करता आळसाने राहणाऱ्या माणसाचा परिणाम, शेवट कसा होतो हे तुम्हाला जाणायचं आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे योगेश पाटील आणि तुम्ही पाहत आहात SanskrutSadhana. आपला आजचा पाठ आहे पंचदशः पाठ, पंधरावा पाठ आहे Manorajyasya Phalam. प्रस्तावना आपण बघूयात. पुरा अमरशक्ती नाम राजा आसीत. पूर्वी एक अमरशक्ती नावाचा राजा होता. तस्य पुत्राः विवेकरहिताः शास्त्रविमुखाश्च. त्याचे जे मुलं होते ते विवेकरहित होते, त्यांच्यामध्ये कुठलाही विवेक नव्हता. काय करावं काय करू नये हा जो सारासार विवेक असतो तो त्यांच्या ठिकाणी नव्हता. तसंच ते शास्त्रविमुख होते, म्हणजे त्यांना शास्त्राची अजिबात आवड नव्हती. मनोरंजक कथा माध्यमेन विष्णू शर्मा नाम पंडितः तान नीतिशास्त्र पारंगतान अकरोत. मनोरंजक कथा माध्यमेन, मनोरंजक अशा कथेच्या माध्यमातून विष्णू शर्मा नावाच्या एका पंडिताने त्यांना नीतिशास्त्र पारंगत केले. बघा, बऱ्याचदा काय असतं की ज्या मुलांना साध्या पद्धतीने शिकवलेलं समजत नाही त्यांना थोडंसं मनोरंजक करून एखादी गोष्ट सांगितली तर तीच त्यांना लवकर समजते. त्यामुळे विष्णू शर्मा नावाचा एक पंडित होता, त्यानं त्या मुलांना काय केलं, मनोरंजक कथांच्या माध्यमातून नीतिशास्त्रामध्ये पारंगत केलं. तदर्थम रचितानां कथानां संग्रहः एव पंचतंत्रम इति नाम्ना विख्यातः. त्यासाठी लिहिलेल्या कथांचा संग्रह हा पंचतंत्र नावाने विख्यात आहे. मित्रभेदः मित्रसंप्राप्तिः काकोलुकीयं लब्धप्रणाशः अपरीक्षितकारकम इति तानि पंचतंत्राणि. तर ती पंचतंत्र कोणती कोणती आहेत, पाच शास्त्र म्हणूयात आपण थोडक्यात त्यांना. ती पाच तंत्र कोणती कोणती आहेत तर मित्रभेद, मित्रसंप्राप्ती, काकोलुकीयम, लब्धप्रणाशः आणि अपरीक्षित कारकम. तर अपरीक्षित कारकात स्वीकृता प्रस्तुत कथा आणि अपरीक्षित कारक मधून ही कथा घेतलेली आहे. अधीतेय इदं नित्यं नीतिशास्त्रं शृणोति च न पराभवमाप्नोति शक्रादपि कदाचन. आणि ह्या नीतिशास्त्राचं, ह्या पंचतंत्राचं महात्म्य सांगताना असा एक श्लोक हा सांगतो की जो ह्या नीतिशास्त्राचं अधीते म्हणजे अध्ययन करेल, अभ्यास करेल आणि ऐकेल त्याला प्रत्यक्ष इंद्राकडूनही त्याचा कधी पराभव होणार नाही. शक्र म्हणजे इंद्र.
तर आपण पाठाकडे वळूयात. कस्मिंश्चित नगरे कश्चित स्वभाव कृपणो नाम कोपी भिक्षुकः प्रतिवसति स्म. कोण्या एका नगरामध्ये कोणी एक स्वभाव कृपण नावाचा भिक्षुक राहत असे. बघा, ह्या भिक्षुकाचं नावच स्वभाव कृपण आहे. कृपण म्हणजे दरिद्री एक प्रकारचा, स्वभावानेच हा दरिद्री आहे. तेन भिक्षया प्राप्तेन सक्तुपिष्टेन कलशः संपूरितः. त्याच्याकडे एक भिक्षा मागून मिळालेल्या सगळ्या, म्हणजे तो भिक्षा भिक्षा मागायचा आणि भिक्षेतून मिळालेलं जे सातूचं पीठ आहे ते त्यानं एका कलशामध्ये साठवून ठेवलेलं होतं. त्याचा तो कलश त्यानं पूर्ण भरलेला होता. तम च घटम नागदंते रज्ज्वा बद्ध्वा तस्याधस्तात् कटम प्रसार्य सततम तद्विषये चिंतयन सह सुप्तः. विद्यार्थी मित्रांनो, थोडं मुख्य मोठं वाक्य आहे, पण आपण थोडं तुकड्या तुकड्यात त्याला समजून घेऊयात. तम च घटम, तो घट, नागदंते, नागदंत म्हणजे काय? खुंटी. हम्म नागदंते रज्ज्वा बद्ध्वा, रज्ज्वा म्हणजे दोरीने, रज्जूची तृतीया, रज्जू म्हणजे दोरी, रज्ज्वा बद्ध्वा दोरीने बांधून, तस्याधस्तात त्याच्या खाली, अधस्तात, हम्म तस्य अधः तस्याधस्तात त्याच्या खाली, कटम प्रसार्य, कटम कटम म्हणजे काय? चटई, चटई पसरून, सततम तद्विषये नेहमी त्याच्याविषयी तो चिंतन करत झोपी जाईल, सुप्तः. मग आपण परत एकदा हे वाक्य बघूया. तम च घटम नागदंते रज्ज्वा बद्ध्वा तस्याधस्तात् कटम प्रसार्य सततम तद्विषये चिंतयन सह सुप्तः. तो त्या घटाला एका खुंटीला दोरीने बांधून त्याच्या खाली चटई पसरून नेहमी त्या त्याविषयी चिंतन करत असे. सह अचिंतयत, त्याने विचार केला, यत परिपूर्णोयम घटस्तावत सक्तुपिष्टेन वर्तते. हा जो घट आहे हा सक्तुपीठाने पूर्ण भरलेला आहे. यदि दुर्भिक्षम भवति तर्हि अस्य विक्रयणेन रूप्यकाणां शतं प्राप्स्यामि. जर दुर्भिक्ष, दुर्भिक्ष म्हणजे दुष्काळ, जर दुष्काळ पडला, बघा आता याचं स्वप्नरंजन सुरू झालं मनोराज्याचं याच्या, यदि दुर्भिक्षम भवती जर दुष्काळ पडला तरीही, तर अस्य म्हणजे याच्या विक्रयणेन विक्री करून, याची विक्री करून रूप्यकाणां शतम म्हणजे शंभर रुपये मला प्राप्त होतील. बघा हा काय म्हणतो की याचा हा घट भरलेला आहे सातूच्या पिठाचा, आणि जर दुष्काळ पडला तर मी काय करीन, हे सातूचं पीठ विकीन आणि यातून मला शंभर रुपये मिळतील. ततस्तेन अहम अजाद्वयम क्रेष्यामी, मग मी काय करीन, त्याच्यातून दोन अजाद्वयम म्हणजे दोन बोकड खरेदी करीन. ततः षाण्मासिक प्रसववशात ताभ्याम युथः भविष्यति. आणि तिथून मग काय होईल, षाण्मासिक प्रसववशात, षाण्मासिक म्हणजे दर सहा महिन्याला जी प्रसूती होईल बोकडांची, त्यातून त्यांचा कळप तयार होईल. ततोजाभिः प्रभुताः धेनुः ग्रहीष्यामि. आणि त्या बोकडांमधून पुष्कळ धेनू मी घेईन, म्हणजे गायी मी घेईन. धेनुभिः महिषी, गायींपासून मी पुढे म्हशी घेईन. म्हशीभिः वडवाहा, म्हशींपासून मी घोड्या घेईन. वडवा प्रसवतः प्रभुताः अश्वाः भविष्यन्ति. आणि ह्या घोड्या प्रसूत होऊन पुष्कळसे अश्व होतील, घोडे होतील. तेषां विक्रयणात् प्रभूतं सुवर्णं प्राप्स्यामि. आणि त्यांच्या विक्रीतून मला प्रभूतम म्हणजे पुष्कळ, त्यांच्या विक्रीतून मला पुष्कळ सोने मिळेल, सोनं मिळेल. सुवर्णेन चतुश्शालं गृहं संपत्स्यते. आणि ह्या सोन्याने काय होईल, चतुश्शाल म्हणजे चौसोपी असं घर मी बांधीन, असं चौ चौसोपी असं घर माझं पूर्ण सोन्याने भरून जाईल. ततः कश्चित धनिकः प्राप्त वयस्काम रूपाढ्याम कन्याम मह्यम दास्यति. आणि तिथून काय होईल की कोणी एखादा धनिक माणूस, श्रीमंत माणूस, प्राप्त वयस्काम म्हणजे वयात आलेली, रूपाढ्याम म्हणजे वयात आलेली रूपवान अशी मुलगी, त्याची मुलगी मला देईल. अवयोहो पुत्रः भविष्यति, आमचा एक मुलगा होईल. तस्याहं सोमशर्मेति नाम करिष्यामि, त्याचं मी सोमशर्मा असं नाव ठेवीन. ततः सह जानुचलन योग्यः भविष्यति, नंतर तो रांगण्याला योग्य होईल, रांगायला लागेल. जानुचलन योग्य म्हणजे बघा ह्या वाक्याची, ह्या शब्दाची आपण थोडी फोड करू. जानू म्हणजे काय, गुडघे, गुडघ्यावर चालण्याला योग्य. जानू चलन, गुडघ्यावर चलन म्हणजे चालण्याला योग्य, म्हणजे रांगण्याला योग्य. अर्थातच आपण नाही का अजानुबाहू असा शब्द वापरतो, म्हणजे ज्याचे बाहू हात हे जानू म्हणजे गुडघ्यापर्यंत आहेत, तर जानू म्हणजे गुडघे. एकदा सोमशर्मा माम दृष्ट्वा मत्समीपम आगमिष्यति, एकदा काय होईल की हा सोमशर्मा मला पाहून माझ्या जवळ येईल. ततोहं कोपाविष्टः अभिधास्यामि भार्याम गृहाण बालकमिती. मग काय होईल की मी ततोहम कोपाविष्ट, मी रागावेन आणि रागावलेला मी काय करीन, भार्येला म्हणजे बायकोला म्हणेल की गृहाण बालकम, बालकाला घे, मुलाला घे. सापी मम वचनम न श्रोष्यती, ती पण मी सांगितलेलं माझं काही ऐकणार नाही. मम तावत्काले कश्चन कुक्कुरः तत्र आगमिष्यति, तेवढ्यात तिथे एखादं कुत्र येईल. सोमशर्मा तस्मात् भीतः भविष्यति, सोमशर्मा त्याला घाबरेल. ततोहं समुत्थाय लगुडेन तम कुक्कुरम ताडयिष्यामि, आणि मग मी नंतर उठून लगुडेन, लगुड म्हणजे काठी, काठीने त्या कुक्कुराला म्हणजे त्या कुत्र्याला मारीन.
एवं स्वप्नमग्नः ध्यानस्थितः सह तथैव लगुड प्रहारम अकरोत. आणि स्वप्नमग्न असलेल्या, स्वप्नाच्याच ध्यानात गुंगून गेलेल्या त्याने काय केलं की काठीचा प्रहार तशा प्रकारेच खरोखर केला. तेन लगुड प्रहारेन, त्या काठीच्या प्रहाराने सक्तुपिष्टेन पूर्णः सह घट, सातूच्या पिठाने पूर्ण भरलेला तो घट भग्नः अभवत, फुटून गेला. स्वभाव कृपणः सह पांडुरताम अगच्छत. आणि तो स्वभाव कृपण नावाचा जो भिक्षा मागणारा जो आहे तो पांडुरताम अगच्छत, पांढरा झाला. अतः ब्रवीमी, म्हणून सांगतो, अनागतवतीं चिंताम संभाव्याम करोति यः स एव पांडुरः शेते सोमशर्म पिता यथा. न अनागतवती, न आलेल्या गोष्टींची, न येऊ शकणाऱ्या गोष्टींची गोष्टींचं चिंतन जो करतो तो ह्या सोमशर्माच्या पित्याप्रमाणेच पांढरा पडतो. असा हा पाठ आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला जर हा पाठ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही पाहतात SanskrutSadhana.